नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार मंडळी, महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झाली आहे. समजा आता काही राजकीय पक्षांच्या मुलाखती सुरू झाल्या, म्हणजे ती प्रक्रिया संपली, काहीची सुरू आहे. आता नुकताच काल परवा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेच्या शिंदे गटाचे मुलाखतीत काल लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय जे आहे नगरमध्ये तिथं पार पडले आणि त्या पार्श्वभूमीवर आपण या अहिल्यानगर शहराचे जे अध्यक्ष आहेत या पक्षाचे शहराध्यक्ष सचिन भाऊ जाधव यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सचिन भाऊ, सुरुवातीला मला सांगा की काल परवा जी मुलाखतीची प्रक्रिया पार पडली त्यासाठी साधारण किती अर्ज आले, काय म्हणजे प्रतिसाद?
प्रथमतः सर्व नगरवासियांना माझ्या जय महाराष्ट्र. काल जवळपास एकशे एकाहत्तर लोकांनी त्या ठिकाणी आपलं इच्छुक उमेदवारीचे अर्ज भरलेले आहेत. अडुसष्ट नगरसेवक त्यामध्ये आपल्याला अडुसष्ट ठिकाणी द्यायचे आहेत. परंतु आपण पाहतोय की एक असणारा आमचे शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काही काम केलेलं आहे आणि त्यांच्या लाडकी बहिणी योजना असो, एस टीच्या महिलांसाठी पुरुषांसाठी दिलेल्या सुविधा असो किंवा अजून नगरविकास खात्यामार्फत केलेले कामं असो किंवा औद्योगिक क्षेत्रातले आमचे उदयजी सामंत आहे त्यांच्या मार्फत केलेले कामं असो, असे वेगवेगळ्या माध्यमातून जे कामं केलेत त्या कामं मुख्यमंत्री असताना जे अजून कामं केलेत त्या कामाचे यांनी लोक असे प्रेरित होऊन त्या ठिकाणी एकदम उत्स्फूर्तपणे काल मुलाखत देण्यासाठी आले होते.
मी एक एकशे एकाहत्तर आकडा सांगितला, त्यामध्ये शिवसेना व्यतिरिक्त इतर राजकीय पक्षांची काही मागणी आहे का?
शिवसेना सोडून इतर राजकीय पक्षही आमच्या सर्व कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आता खऱ्या अर्थाने पाहतोय की काही गोष्टी ह्या राजकीय खेळीच्या असतात की कधी कोणत्या प्रकारे कोणता खेळ कोणता डाव टाकला पाहिजे त्या पद्धतीने ते असतात. काही लोक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, परंतु राजकीय काय घडामोडी होतात त्यावर ते सगळं अवलंबून असणार आहे.
तुम्ही स्थायी समितीच्या सभापतीपदी बरेच बरेच दिवस बरेच महिने काम केलं, त्यातला बराच तुमचा अनुभव आहे. तर त्या कालखंडामध्ये काय काय नगर शहराच्या संदर्भात जी काय कामं झाली तुमच्या तुमच्या हातून आणि पुढे काय अपेक्षित आहेत?
मला जेव्हा सभापती होण्याचा जो
भागीला
भाग्य मिळालं तर त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की ह्या नगर शहरामध्ये जास्तीत जास्त रस्त्या कॉन्क्रिटीकरणाचे कामं असतील. आपण पाहतोय की त्या ठिकाणी आपलं पिंपळगाव माळवी, त्या पिंपळगाव माळवीचे सातशे एकर जमिनीला नाव लावायचं काम असेल किंवा या ठिकाणी एक देवस्थानाला जी कर आकारणी होत होती, म्हणजे ते हिंदूंचा असो, मुस्लिम असो किंवा कोणत्याही धर्मांचा असो, त्या ठिकाणी आपण तो एक निर्णय घेतला. ईदगाह मैदानचं एक अकरा साडे अकरा लाख रुपयाचं एक त्यांचं संकलित कर आकारलेलं होतं, तर त्यात साडेनऊ लाखाची आपल्याकडून सूट त्यांना देण्यात आली. आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वच मंदिर, मस्जिद, दर्गा किंवा अजून चर्च असतील त्यांना सर्वांना त्या ठिकाणी संकलित करातून त्यापासून सूट मिळाली. हा मोठा निर्णय त्या ठिकाणी आपण घेऊ शकलो
स्थायी स्थायी समितीच्या माध्यमातून.
स्थायी समितीच्या माध्यमातून.
आता पुढील पुढील काळात जे काय समजा जे काय पुढील समजा आपली सत्ता समजा हे आहे तर ते सध्या प्रक्रिया सुरू आहे सोबळाची किंवा त्या संदर्भात आपण जास्त बोलणार नाही, पण एक समजा युती राहिली तर कसं चित्र राहील नगर शहराचं?
अजून एक स्थायी समितीच्या माध्यमातून राहिलेलं एक मोठं काम सांगायचं राहिलं की स्थायी समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे आपण ड्रेनेज लाईन आहे ती ड्रेनेज लाईन योजना ती माझ्याच काळात मंजूर झाली आणि ते तेही भाग्य मला लाभलं की आपण पाहतोय की आता ड्रेनेजचा प्रश्न फार मोठा होता, एस टी पी प्लॅन नव्हता, त्या सर्व गोष्टी त्या माझ्या काळामध्ये त्या मंजूर झाल्या. आणि तुम्ही जे आता प्रश्न विचारला युती संदर्भातला, तर युती संदर्भात खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की हा प्रश्न हा वरिष्ठ लेवलला असतो आणि वरिष्ठ लेवलला त्या गोष्टींची काही गोष्टींची चर्चा चालू आहे. आणि युती जर नगर शहरात झाली तर मला वाटतं की साठ प्लस जागा या तिन्ही पक्षाच्या युतीच्या येतील, एवढं घवघवीत यश युती झाल्यावर होईल असं मला वाटतं.
एक प्रश्न आहे तुमचा, तुम्हाला एक शिवसैनिकांमधून प्रश्न आहे की तुमचे जे ऑफिस ज्यावेळेस तुमच्या ऑफिसला येतो कुठल्याही शिवसैनिक म्हणा कुठल्या, तर आल्यानंतर आल्या आल्या पहिलं जे दिसतं तुम्ही बाळासाहेबांचे फोटो लावले, परत अनिल भाईचा फोटो लावला, दिघे साहेबांचा फोटो लावला, तर काही शिवसैनिक शिवसैनिकाकडे प्रश्न असा पडतो की इथं यायचं की तिकडे जायचं, तिकडे म्हणजे चितळे रोडला, तर काय नेमकं?
बरोबर. आता चितळे रोडला तसे आमचे गुरुवर्य राहिलेले अनिल भैया राठोड, परंतु त्या ठिकाणी आपण पाहतोय की जेव्हा जेव्हा ते आमचं ऊर्जास्थान, जेव्हा जेव्हा आम्हाला काही जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल काय असेल तर त्या ठिकाणी आम्ही जात असतो. परंतु आता आमचे जेवढे शिवसैनिकांचे ऑफिस तुम्ही पाहताल त्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, आनंदजी दिघे असतील किंवा स्वर्गीय अनिल भैया राठोड असतील, यांचे फोटो तिथं लावणं हे आमच्यासाठी एक गौरवाचं आणि एक क्रम प्राप्त आहे. आणि ते ऊर्जास्थान असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी एक शिवसैनिकांसाठी आम्ही ते ऊर्जास्थान असावं म्हणून लावत असतो.
आता या शहराचा जो प्रश्न आहे औद्योगिक, म्हणजे आपलं तुम्ही सांगितलं आपले जे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून या नगर शहराची जी एम I D C आहे तिचा विस्तार म्हणा, जे काही समस्या आहेत त्या, किंवा नवीन एखाद्या उद्योग निर्मितीचं काय तुमचं काही स्वप्न आहे, काही विजन?
तर खऱ्या अर्थानं पाहिलं तर हा आमदार आणि खासदारांचा हा प्रश्न आहे. परंतु नगरवासियांना मी हे सांगू इच्छितो की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याही काळात आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. आता आताही आम्ही उद्योगमंत्री आमचे शिवसेनेचे असल्या कारणाने त्या ठिकाणी आपण आमचा पाठपुरावा चालू आहे. आणि नगर शहराचं उदात्तीकरण का व्हावे नाही, प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी असं वाटतं की आपला मुलगा इथे शिकतो, इथेच त्याला नोकरी मिळाली पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या ठिकाणी विमानतळ झालं पाहिजे. ही जी स्वप्न आहे आपल्या नगरवासियांची ती खूप दिवसाची आहे आणि ते का नाही व्हावे, त्याच्यासाठी आमचा त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला आमचा पाठपुरावा एक नागरिक म्हणून नाही तर एक पक्षाचा मी शहर प्रमुख म्हणून सुद्धा त्या ठिकाणी करेल.
विषय असा आहे दुसरा, जे मुलं मुली I T क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने प्रावीण्य मिळवतात, चांगले शिकतात शिकतात मात्र त्यांना जॉबसाठी नोकरीसाठी त्यांना तिकडे जावं, पुण्याला जावं लागते नगर शहर सोडून, तर त्यांच्यासाठी काय I T park समजा अशी?
खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की I T park सगळ्याच शहरांमध्ये होऊ शकत नाही, परंतु पुण्याच्या धर्तीवर आपलं घोडेगाव असेल, नगर शहर असेल किंवा नगरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये I T park सारखा विस्तार जर झाला तर खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की नगरचं शहराचं भाग्य उजळायला वेळ लागणार नाही. त्यासाठी आम्ही आमच्याकडून ज्या काही प्रयत्न असतील ते आम्ही प्रयत्न करण्यासाठी शिवसेना बांधील आहे.
नगर शहराचा फेज टूचा विषय हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, पाणी पाणी योजनेसंदर्भातला.
दोन मिनिट.
तर तर पाणी योजनेसंदर्भात काय सांगाल, सध्या जे काय टाक्या बांधण्याचं काम किंवा मग फेज टू योजना बरीचशी रेंगाळली, तिथे कोट्यवधी रुपयाचा खर्च झालाय, तर ती कसं त्या आपली सत्ता आल्यानंतर काय कशा पद्धतीने विजन कसं राहणार?
आता आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की फेज टू संदर्भामध्ये एकशे सव्वीस कोटीचं काम त्या ठिकाणी मंजूर आहे आणि त्याच्यातून जवळपास ती पूर्णत्वाकडे आता ती चाललेलं आहे. आता पाहतो की काही टाक्यांचं किरकोळ कारकोळ कामं चालू राहिलेले आहेत, त्या त्या ठिकाणचं ते कार्यान्वित करायचं काम त्या ठिकाणी चालू असेल. आपण पाहतो मुकुंदनगर टाकी असेल, केडगाव टाकी असेल, कल्याण रोडची टाकी असेल, या ठिकाणी सगळीकडं आणि आपल्या इथं महानगरपालिकेच्या शेजारची टाकी असेल. आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं पाणी प्रश्न कमीत कमी मिटवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. पण जेव्हा मुळा डॅम पासून आपला उपसा चालू होईल आणि खऱ्या अर्थाने त्या टाक्या भरल्या जातील त्या त्या टायमिंगला नगर शहरवासियांना चोवीस तास स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याचं काम आमचं महानगरपालिकेकडून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शेवटचा प्रश्न असा आहे की घनकचरा जो आहे शहरातला संकलित होणारा घनकचरा वगैरे जे तो कचऱ्याची खूप समस्या आहे. तर बोर्डगावला आपला जो प्रकल्प आहे तो प्रकल्प सुद्धा काही नादुरुस्त आहे, काही त्याच्या प्रक्रिया होत नाही, काही नाही, त्या संदर्भात काय?
खऱ्या अर्थाने आपण आज चांगला प्रश्न विचारला.
की मध्यंतरी काळामध्ये कचऱ्याचं सगळीकडे साम्राज्य झालं होतं, परंतु आपण पाहतोय की या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून, महायुती म्हणायचं कारण असं आहे की आमदार आमदार साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि आपण पाहतोय की आता वीस गाड्या त्या ठिकाणी घंटा गाड्या नवीन आलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं नगर शहरातला कचरा साफसफाई असेल, सर्व काय असेल ते एकदम स्वच्छ करण्याचं काम सर्व आमच्या नगरसेवकांचं आमचं आहे. आम्ही ते स्वच्छ करण्याचं काम करू. आणि आपण पाहतोय की तो जो प्लॅन्ट आहे खऱ्या अर्थानं आता तो प्लॅन्ट एकदम जुना जुना म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये कॅपॅसिटी वाढवली गेली पाहिजे आणि कॅपॅसिटी वाढवून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्लॅन्ट करून त्याच्या वीज निर्मिती असेल, त्याच्यातून खत निर्मिती असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प या नगर शहरात आणून एक वेगळा आगळा असा चांगला आपण का त्या ठिकाणी कचरा डेपो कार्यान्वित केला पाहिजे.
नक्कीच. तर मित्रांनो, नगर महापालिकेची जी निवडणूक आहे ती प्रक्रिया सुरू आहे. भेटीगाठी समजा याचं बरंच व्यस्त सचिन भाऊ अतिशय याचं बिझी शेड्यूल असताना, व्यस्त असताना सुद्धा ते आप-, त्यांनी आपला बराचसा मौल्यवान वेळ आपल्याला दिला, आपल्याशी दिलखुलासपणे चर्चा केली. सगळ्या मुद्दे आपण जे काय प्रश्न विचारले त्या सर्व प्रश्नाची अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली आणि त्याचं विजन खूप चांगलं आहे. नगर शहराच्या दृष्टीनं या शहराचा उद्धार विकास होण्यासाठी ते बरेचसे प्रयत्न करण्याची त्यांची आकांक्षा आहे, महत्वाकांक्षा आहे. तर याच बातमीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या सर्व नगरकरांना असं आवाहन करतो की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये, आगामी निवडणुकीमध्ये महापालिकेच्या जास्तीत जास्त संख्येनं मतदान करा, मतदानात सहभागी व्हा आणि असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.